नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सीमाशुल्क विभागामार्फत भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. गट क मधील पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्याबाबतचा संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. कायमस्वरूपी नोकरी आहे, ज्यामध्ये तुम्हाला पे स्केल 18,000 ते 56,900 या दरम्यान या ठिकाणी मिळत आहे. सॅलरीबाबत काळजी करण्याची नाही गरज नाही, कायमस्वरूपी तुम्हाला नोकरी असल्यामुळे सॅलरी या ठिकाणी चांगली मिळत आहे. अर्ज करण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे कोणालाही फी आकारलेली नाही, ऑफलाईन त्या ठिकाणी अर्ज सेंड करायचा आहे दिलेल्या फॉर्मॅटमध्ये, त्या फॉर्मॅटमध्ये तुमची डिटेल्स भरून तो अर्ज त्या ठिकाणी सेंड करायचा आहे. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी कव्हर केलेली आहे. जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रधान आयुक्त सीमाशुल्क कार्यालय यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, सीमाशुल्क भवन मुंबई यांच्यासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. त्यामुळे थोडक्यात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या सीमाशुल्क विभागामध्ये तुम्हाला नोकरीची संधी मिळत आहे आणि महाराष्ट्रामध्येच तुमचं या ठिकाणी नोकरी ठिकाण राहणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी व्हॅकन्सीची माहिती घ्या. त्या अगोदर बघा काय म्हणलं त्यांनी, तर recruitment of staff car driver ordinary grade या पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी date, time and place of examination हा नंतर कळवण्यात येईल. पदाचं नाव ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं आहे, staff car driver ordinary grade, central services group C, non gazetted non ministerial पद आहे, ज्यामध्ये लेवल 2चा 19,000 ते 63,200 हा पे स्केल तुम्हाला मिळत आहे. प्लेस ऑफ वर्क, नोकरी ठिकाण तुमचं मी ऑलरेडी सांगितल्याप्रमाणे मुंबई हे राहणार आहे. त्यामुळे थोडक्यात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या जॉबमध्ये तुम्हाला मुंबई या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नोकरी करण्याची संधी उपलब्ध होत आहे. कार ड्रायव्हर पदासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी भरपूर कॅन्डिडेट प्रयत्न करत असतात, ज्यामध्ये तुम्हाला ग्रुप सीचा लेवल 2चा पे स्केल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पुढे आपण बघूया यासाठी कशा प्रकारे व्हॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन आहे. तर नंबर ऑफ पोस्ट तुम्ही बघू शकता, टोटल 28 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. या 28 पैकी जनरल ओपन कॅटेगरीला 13 जागा आहेत, ओबीसीसाठी 7 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, एससीच्या 4 जागा आहेत, एसटीच्या 2 आणि EWSच्या 2 जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होणार आहे. जागांचं विश्लेषण या ठिकाणी त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे. क्वालिफिकेशन महत्त्वाचं तुम्ही बघू शकता, possession of valid driving licence for motor cars, त्यानंतर knowledge of motor mechanism, experience driving licence असल्यानंतरचा 3 वर्षाचा आणि 10वी उत्तीर्ण असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता. थोडक्यात 10वी पास असणे आवश्यक आहे, ड्रायव्हिंग लायसन पाहिजे मोटर कारचं, त्यानंतरचा 3 वर्षाचा एक्सपिरियन्स आणि थोडंफार मोटर मेकॅनिझमचं नॉलेज असेल मायनर डिफेक्ट काढण्यासाठी तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. डिझायरेबलमध्ये 3 वर्ष त्यांनी होमगार्ड किंवा सिव्हिल व्हॉलंटरीची सर्व्हिस मागितलेली आहे, मात्र नसेल तरी फक्त इसेन्शियल क्वालिफिकेशनवर या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. Age limit for direct recruit 18 ते 27 वर्ष एज लिमिट राहील. अर्थात हे या ठिकाणी ओपनसाठी आहे. यामध्ये SC, ST, OBCला जे काही गव्हर्नमेंट रूल आहे त्यानुसार एज रिलॅक्सेशन मिळत आहे. अधिक माहिती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये त्या ठिकाणी घेऊ शकता.
पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी, ज्यामध्ये पिरियड ऑफ प्रोबेशन तुम्ही बघू शकता, 2 वर्ष प्रोबेशन पिरियड राहील डायरेक्ट रिक्रुटमेंट असल्यामुळे. ज्यामध्ये लास्ट डेट जी असणार आहे ॲप्लिकेशन रिसीव्ह करण्याची ती 20 फेब्रुवारी 2024 ही राहणार आहे. या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट असा आहे की अर्ज तुम्हाला ऑफलाईन सेंड करायचा आहे दिलेल्या ॲड्रेसवर. ॲड्रेसचा फॉर्मॅट किंवा अर्जाचा फॉर्मॅट हा नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही त्या ठिकाणी जो नोटिफिकेशनचा फॉर्मॅट आहे त्या ठिकाणी पाहून तो अर्ज फिलअप करून त्याबरोबर जे डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड आहेत ते अटॅच करून त्या ठिकाणी सेंड करू शकता. जे कॅन्डिडेट असणार आहे त्यांचं सिलेक्शन जे असणार आहे ते रिटन टेस्ट, त्यानंतर ड्रायव्हिंग टेस्ट असणार आहे, त्यामार्फत तुमचं सिलेक्शन या ठिकाणी फायनल होईल. यानंतर बघा आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट जर असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्थात असणे गरजेचं आहे. Must obtain within period of dates, name of the post held and nature of work done ह्या सगळ्या गोष्टी मेन्शन करायच्या आहेत. Selection of candidate will be based on written examination जे असणार आहे इंग्लिश, हिंदी आणि लोकल स्टेट लँग्वेजमध्ये सुद्धा असेल. ही एक चांगली गोष्ट आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधून अप्लाय करणार असाल तर प्रॉबब्ली तुम्हाला मराठीमधून पेपर देता येणार आहे. त्यानंतर application must be sign by the candidate and accompany with, याबरोबर तुम्हाला काय काय जोडायचं आहे बघा ॲप्लिकेशनमध्ये, age proof, education qualification, driving experience certificate, driving licence extract photocopy. या व्यतिरिक्त तुम्हाला जर कॅटेगरीमध्ये असाल तर त्याचं सर्टिफिकेट या ठिकाणी जोडायचं आहे आणि ते तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचं आहे. ॲड्रेस हा नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. अर्जाचा फॉर्मॅट हा नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला मी माहिती या ठिकाणी संपूर्ण कव्हर केलेली आहे, जी महत्त्वाची अशी माहिती आहे. त्यामुळे नक्की मित्रांनो यासाठी प्रयत्न करणे आवश्यक राहील. अनेक कॅन्डिडेट ड्रायव्हिंग पदासाठी प्रयत्न करत असतात, ते या ठिकाणी अर्ज करू शकतील. सिलेक्शन तुमचं पहिला एक्झाम असणार आहे रिटन आणि त्यानंतर ड्रायव्हिंग टेस्ट मार्फत होणार आहे फायनल सिलेक्शन. या भरतीबाबत काय डाऊट असेल तुम्ही कमेंट करून विचारू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. इतर भरतींसाठी तुम्ही eMaha Jobs App नक्की डाउनलोड करा. सर्व भरतींच्या अपडेट्स मी त्या ठिकाणी अपडेट करण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Maha Jobs चॅनल नक्की Subscribe कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.